नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या खास व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत सोमवती अमावास्या या पवित्र दिवसाबद्दल. या दिवसाचं महत्त्व काय आहे, या मागील कथा आणि पूजा विधी कशा आहेत, या सगळ्या गोष्टी आज आपण उलगडणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमचं ज्ञान वाढवण्यासाठी आणि या विशेष तिथीचा फायदा घेण्यासाठी. सोमवती अमावास्या म्हणजे काय? 2 मिनिटे. सोमवती अमावास्या म्हणजे अशी अमावस्या जी सोमवारी येते. हिंदू धर्मात अमावास्येला विशेष महत्त्व आहे, पण जर ती सोमवारी आली तर तिचं महत्त्व आणखी वाढतं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पितरांसाठी तर्पण केलं जातं. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या प्रार्थना आणि धार्मिक कृत्यांमुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि घरामध्ये समृद्धी नांदते. सोमवती अमावास्येचं महत्त्व 3 मिनिटे. सोमवती अमावास्या केवळ धार्मिकदृष्ट्या नाही तर आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्वाची आहे. पौराणिक कथेनुसार यामागे एक महत्त्वाची कथा आहे. एका ब्राह्मण विधवेने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पुनर्जन्मासाठी वडाच्या झाडाची पूजा केली. त्या पूजेमुळे तिच्या पतीला नवीन आयुष्य मिळालं. त्यामुळे आजही या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वड हे दीर्घायुष्य, स्थिरता आणि कुटुंबातील एकात्मतेचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाभोवती 108 वेळा प्रदक्षिणा घालतात, झाडाला धागा बांधतात आणि आपल्या पतीच्या आयुष्यासाठी प्रार्थना करतात. पूजा विधी 5 मिनिटे. या दिवशी पूजा कशी करावी हे मी तुम्हाला सविस्तर सांगते. 1. सकाळी लवकर उठा. पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास उत्तम, पण जर शक्य नसेल तर घरातच गंगाजल टाकून अंघोळ करा. 2. पितर तर्पण. दिवा लावून आपल्या पितरांसाठी तर्पण करा. यासाठी काळ्या तिळाचा वापर करा. 3. वडाची पूजा. वडाच्या झाडाला जल अर्पण करा, हळदकुंकू लावा आणि झाडाभोवती 108 वेळा प्रदक्षिणा घाला. 4. दानधर्म. या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैसा दान करणं खूप शुभ मानलं जातं. काही विशेष उपाय 3 मिनिटे. या दिवशी काही खास उपाय केल्यास मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. 1. वडाच्या झाडाला गोड पाण्याचं अर्पण करा आणि प्रार्थना करा. 2. एखाद्या ब्राह्मणाला किंवा गरीब व्यक्तीला भोजन द्या. 3. आपल्या पितरांसाठी शांतिपाठ किंवा भगवद्गीतेचं पठण करा. शेवट 1 मिनिट.
तर मित्रांनो, सोमवती अमावास्या ही केवळ एक तिथी नाही, तर आपल्या श्रद्धा आणि नात्यांना नवीन ऊर्जा देणारा दिवस आहे. या दिवशी केलेले साधेसे धार्मिक कृत्यसुद्धा आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.